नमस्कार मंडळी, केंद्र सरकारच्या विविध उपक्रमाद्वारे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहनमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेवा केंद्र पुरस्कृत योजना असून तिची अंमलबजावणी राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश प्रशासनाच्या कक्षेत येते. विविध स्तरावरील रिक्त पदे भरण्याच्या विविध रिक्त पदे भरण्याबाबतचा मुद्दा राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश यांच्याकडे सातत्यपूर्ण चर्चा दूरदृश्य प्रणालीने केला जातो. तसेच मनुष्यबळाच्या योग्य नियोजनाची खातरजमा करण्यासाठी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या संदर्भात दरवर्षी 30 एप्रिल ही एकच सेवानिवृत्तीची तारीख स्वीकारण्याची विनंती राज्य केंद्रशासित प्रदेशांना करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या संख्येचे राज्य न्याय यादी. केंद्र सरकारने 1 ऑक्टोबर 2018पासून प्रमुख अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकांचे मानधन 3,000वरून 4,500 प्रति महिना केला आहे. तर छोट्या अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविकांचे मानधन 2,250 रुपयावरून 3,500 रुपये प्रति महिना, तर अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन 1,500 रुपयावरून 2,250 रुपये प्रति महिना केलेले आहे. अंगणवाडी मदतनीसांसाठी 250 रुपये प्रति महिना आणि अंगणवाडी सेविकांसाठी 500 रुपये असे कामगिरीशी निगडीत प्रोत्साहन सुरू केलेले आहे. या व्यतिरिक्त राज्य, केंद्रशासित प्रदेश राज्यकर्त्यांना त्यांच्या स्वतःच्या अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहन मानधन देखील देत आहे, जे राज्यानुसार वेगवेगळे आहे. राज्य केंद्रशासित प्रदेशाद्वारे प्रदान केलेले अतिरिक्त मानधन सरकारच्या नाही आहे. मात्र अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन आणि उत्तेजन देण्याच्या उद्देशाने विविध पावले उचलले आहेत व उपक्रमही हाती घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यासाठी पदोन्नती, रजा, गणवेश, सामाजिक सुरक्षा, सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत विमा संरक्षण, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन, पोषण ट्रॅकद्वारे माहिती तंत्रज्ञानाचा लाभ मिळणार आहे. सरकारने छोट्या अंगणवाडी केंद्राचे नियमित अंगणवाडी केंद्राचे अद्ययावत करण्यासाठी अध्यादेश जारी केला आहे. यामुळे सध्याच्या छोट्या अंगणवाडीमधील सेविकांचे मानधन प्रति महिना 4,500 रुपयापर्यंत वाढविले. 2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पात सरकारने देशातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा समावेश करण्यासाठी आयुष्यमान भारताची व्याप्ती वाढवली असून दुय्यम व तृतीय वैद्यकीय सेवांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रति कुटुंब 5 लाख रुपयापर्यंतचे आरोग्य कवच प्रदान केलेले आहे, अशी माहिती महिला व बाल कल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी केलेली आहे. आज राज्यसभेत एका लेखी प्रश्नाचे उत्तर देताना त्यांनी ही माहिती दिलेली आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.